सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकतीस जुलैच्या भागात अभिमन्यू सर एका कॅफेत असतात. तर तिथेच गौरीसुद्धा रॉकीसोबत आलेली असते. रॉकी गौरीच्या ज्यूसमध्ये नशेची पावडर मिक्स करतो. तर ते ज्यूस पियाल्यानंतर गौरीला चक्कर येऊ लागते. तेव्हाच रॉकी गौरीसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो. ते पाहून अभिमन्यू सर चिडतात आणि ते जाऊन रॉकीच्या कानाखाली मारतात आणि गौरीला तिथे पाहून त्यांना धक्का बसतो. तर गौरीसुद्धा अभिमन्यू सरांना पाहून शॉक होते.
आजचा दिवस आपला आहे गौरी. कॉफी पिताना काय भारी दिसती राव तू.
सोड मला.
अगं लाव तर दे.
आणि तुला कळत नाही.
अभिमन्यू सर.
अभिमन्यू सर गौरीला रॉकीपासून वाचवू शकतील का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.